नमस्कार मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी मनोज जारंगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे त्यातच मंत्री नितेश राणे यांनी जारांगी पाटलांना गंभीर चेतावणी दिली आहे आमचे देवेंद्र फडणवीसांबद्दल अपशब्द वापरल्यास जीभ हासडून हातात देऊ असं विधान मंत्री नितेश राणे यांनी केलं आहे त्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे दर्मन मंत्री म्हणाले की जारांगींनी आरक्षणाची लढाई लढावी मात्र ही लढाई लढताना आमच्या फडणवीसांच्या आईबद्दल अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याचं सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णवकुळी मराठ्यांमध्ये आहे हे त्यांनी लक्षात ठेवावे असं त्यांनी इशारा दिला आहे मनोज जारांगी यांनी बीडच्या सभेत बोलताना देवेंद्र फडणवीसांवर टीका केली होती त्यानंतर भाजपा नेते चांगलेच आक्रमक झाले आहेत मनोजारंगी पाटील हा माझा सल्ला किंवा इशारा समजा जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मराठा आरक्षणाची गोष्ट करत आहात त्या छत्रपतींनी आपल्याला आई बहिणींची इज्जत कशी करावी सन्मान कसा करावा हे शिकवला आहे मराठा आरक्षणाच्या नावाखाली दुकानदारी चालून तुम्ही ज्या पद्धतीने महिलांचा अपमान करत आहात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईचा अपमान केला हे कदापि सहन करणार नाही एवढंच एवढीच जर तुम्हाला खाज असेल तर जे शरद पवारांनी तुम्हाला एवढी वर्ष आरक्षण दिले नाही ते शरद पवारांचं नाव का घेत नाही यापुढे जर असे अपशब्द काढले तर तुम्हाला तुमच्याच भाषेत उत्तर द्यायला कमी पडणार नाही असं आमदार प्रसाद लाड यांनी म्हटलं आहे दरम्यान एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईतील मोर्चेसाठी मनोज जारंगे पाटील जोरदार मोर्चेबांनी करत आहेत अनेक जिल्हे तालुक्यात जाऊन मराठा समाजाच्या बैठका घेत आहेत मराठा समाजाची ताकद मुंबईत दिसण्यासाठी आटापिटा करत आहेत मुंबईकरांनी सांगावे चूक सरकारची आहे का आमची अठ्ठावन्न लाख मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत आता सरकारला काय पुरावा पाहिजे आता प्रश्न आहे आम्ही तुमचे का ऐकावे आम्ही मुंबईत काय येऊ नये यांना वेळ द्यायचा तरी किती आम्ही प्रत्येक वेळी वेळ दिला आहे काय व्हायचे ते होऊ द्या मी मुंबईमध्ये घुसणार आम्ही कोणाचे आरक्षण मागत नाही आमचे आम्हाला आरक्षण द्यावे असे सांगत मनोज जरांगी पाटील यांनी सरकारवर निशाणा साधला आहे